डाक विभागातर्फे श्री शिंदे गुरुजी कन्या विद्यालयमध्ये सुकन्या समृद्धी योजनेविषयी जागृती अभियान. डाक विभागाने महिला सन्मान बचत पत्र, सुकन्या समृद्धी योजना, आर डी इत्यादी विविध बचती संबंधी योजना विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना देण्याच्या दृष्टिकोनातून श्री शिंदे गुरुजी कन्या विद्यालय येथे कार्यक्रमाचे आयोजन केले. या प्रसंगी भारतीय डाक विभागाचे अधिकारी व कर्मचारी मार्गदर्शन करण्यासाठी व प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी उपस्थित होते. श्री विजय फदाट, श्री साळवे, श्री संजय काळे, श्री सुसर्व असिस्टंट पोस्टमास्टर यांनी पोस्ट खात्याच्या विविध बचतीच्या योजनांची माहिती दिली. विद्यार्थिनींनी देखील चौकसपणे आपले प्रश्न विचारून अधिक माहिती घेतली. श्री शिंदे गुरुजी कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी या प्रामुख्याने ग्रामीण भागातल्या व गरीब परिस्थितीतल्या आहेत. बचतीच्या माध्यमातून आपली परिस्थिती बदलू शकते. गरिबीवर मात करण्यासाठी अभ्यास, मेहनत व कष्टासोबतच आर्थिक नियोजन समजणे ही महत्त्वाचे आहे. बालपणापासून बचतीची सवय असली पाहिजे. आर्थिक नियोजन समजणे हे महत्त्वाचे आहे, असे विचार अध्यक्ष पदावरून बोलताना मुख्याध्यापिका डॉक्टर संजीवनी शेळके यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संजय वाघ यांनी केले, तर आभार प्रदर्शन मिलिंद मोरे यांनी केले. श्री राजेंद्र शिरसाट, सुलभाताई सोनुने, गजानन फोलाने यांनी कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, नाशिक.